हाय फ्रेंड, कशा आहात? बघा, माझ्या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला एक नवीन रेसिपी घेऊन आले झटपट होण्यासाठी. आणि सकाळी घाई गडबडीत जर आपल्याला भाजी काय करायचं सुचत नसेल तर ह्या पद्धतीने अशी भाजी केली तरी खूप छान होते आणि डब्याला दिलं तरी चालतं मुलांच्या किंवा आपल्या मिस्टरांच्या वगैरे. बघा, मी भाजलेले शेंगदाणे घेतलेत बारीक करून, टोमॅटो घेतला आहे अर्धा आणि तो शिमला मिरची तीन शिमला मिरची असं कट करून घेतलेत आणि इथं दीड कांदा घेतला आहे कट करून आणि बटाटा एक घेतला आहे कट करून, कच्चा बटाटा. आता हे आपल्याला छान भाजून घ्यायचं आहे. शिमला मिरची व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे खरपूस रंगावर छान, जास्त डागही पडू द्यायचं नाही आहे आपल्याला. आता आपल्याला ह्यामध्ये एक बटाटू कट केलेला ॲड करायचा आहे. आता हे ह्याच्यासोबतच भाजून घ्यायचं आहे व्यवस्थित छान असं. कढई गरम असल्यामुळं ना पटकन भाजून घेतलं जातं बटाटे पण. बघा, छान असं क्रिस्पी थोडासा कलर आलेला आहे. आता तेल गरम झालं आहे, त्यामध्ये मीठ टाकलं आहे आणि आता आपल्याला यामध्ये कांदा घालून घ्यायचा आहे. कांदा भाजत आला की मग त्यामध्ये आपल्याला टॅमॅटो घालून घ्यायचा आहे आणि खूप छान होते ही भाजी. जर कोण चॅनलला नवीन असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. अशाच रोज नवीन छान रेसिपी तुमच्यासाठी मी आणत जाईल. आणि जर रेसिपी आवडली असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा कशी वाटली रेसिपी ते. बघा, आता टॅमॅटो आपला छान भाजून झाला आहे मस्त असा. आता ह्यामध्ये आपले मसाले घालून घ्यायचे आहेत. लाल तिखट, काश्मीरी लाल तिखट, हळद आणि गरम मसाला घालून घ्यायचा आहे. आता हे सगळं व्यवस्थित आपल्याला मिक्स करायचं आहे. घरगुती तिखट शेवटी घालायचं आहे. तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करून बघा, ही भाजी खूप छान होते. आणि तुम्हाला जर सुकी हवी असेल तर फक्त एक वाटी पाणी घालायचं छान शिजण्यासाठी, आणि जर रस हवा असेल तर दोन किंवा अडीच वाटी पाणी घालू शकता. बघा, आता हे ह्यामध्ये मी घालून घेतलेलं आहे. हे एकदा मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित सगळं आणि मग आपल्याला त्यामध्ये शेंगदाण्याचं कूट घालायचं आहे वरून असं. आणि हे आता आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे सगळं आणि पाच मिनटं वाफ काढण्यासाठी ठेवायचं आहे, जेणेकरून सगळ्या भाजी आपलं बटाटे आणि शिमला मिरची व्यवस्थित शिजली गेली पाहिजे असं. बघा कसलं भारी छान शिजले मस्त असं आणि छान रंगसुद्धा आला आहे. बघा, आपली ही सुकी भाजी तयार आहे. तुम्हाला जर रस हवा असेल तर तुम्ही एक वाटी एक्स्ट्रा पाणी, गरम पाणी घालून यामध्ये परत शिजवून घेऊ शकता. आता आपण इथं गार्निशिंग करून घेऊया. बघा किती छान दिसते. भा भाकरीसोबत म्हणा किंवा चपातीसोबत खाण्यासाठी खूप छान लागतं. आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you.